श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाचा अमृत महोत्सव निमित्ताने माजी विद्यार्थिनी व माजी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मेळावा संपन्न. धामणगाव एज्युकेशन सोसायटी अंतर्गत श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाचे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. श्रीमती हिराबाई गोयनका कन्या विद्यालयाची स्थापना सन एकोणीसशे पन्नासमध्ये झाली होती. या विद्यालयाच्या माध्यमातून सोसायटीने मुलींच्या शिक्षणाची चळवळ निर्माण करून महिला सक्षमीकरणाचे उदात्त कार्य केले आहे. आज अठ्ठावीस डिसेंबर शनिवार माजी विद्यार्थिनी व माजी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाच्या शाळा समिती अध्यक्षा डॉक्टर शोभा प्रकाश राठी भूषवतील. यावेळी धामणगाव एज्युकेशन सोसायटीचे पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच विद्यालयाच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाला अर्चना रोटे अक्का व माजी विद्यार्थिनी व माजी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थिती होती.
चल ओ माझी चल, ओ माझी चल, माझी चल, माझी चल, ओ माझी चल, ओ माझी चल. तू चले तो छम छम बाजे मौजों की पायल, ओ माझी चल, माझी चल, ओ माझी चल, ओ माझी चल. तेरा जीवन नदिया की धार है, तन है नैया मन पतवार है. तेरा जीवन नदिया की धार है, तन है नैया मन पतवार है. सुनो माझी मौजों की पुकार है, थाम ले तू, थाम ले तू मस्त पवन का लहराता चल, ओ माझी चल, माझी चल, ओ माझी चल, ओ माझी चल. आशाओं से नाता जोड़ दे, ये निराशा के बंधन तोड़ दे. आशाओं से नाता जोड़ दे, ये निराशा के बंधन तोड़ दे. सुनो माझी मौजों की पुकार है, थाम ले तू, थाम ले तू मस्त पवन का लहराता चल, माझी चल, माझी चल, ओ माझी चल, ओ माझी चल. Thank you, thank you, खूप खूप धन्यवाद.